टाकी झाली पण रंगरंगोटी झाली पण पाणीच नाही.
जानेवारी कंप्लीट झाली सर. नाही,
कॉम्पॅक्ट जी नवी पद्धत आलेली आहे ते करून तुम्ही हे करा ना, उभं करा ना सबस्टेशन. नाही नाही पण मला पा लगेच पाहिजे. ह्याच्यामध्ये मी तिथं सी एम डी ला सांगेन. नाही हो, तुम्ही नका हे असं करू, आपण द्या ना जागा, नागरिकांना पण सप्लाय नियमित दाबाने मिळेल आणि आपलं पिण्याचं पण हे पण होईल.
दोन्ही काम होतील. पुढचा चौक आहे का आपला?
आता पुढचा कुठला राहिला? काय बघायची?
दादा
हा कमिशनर, त्यांनी टाकी झाली पण रंगरंगोटी झाली पण पाणीच नाही.
दादा जानेवारी कंप्लीट झाली सर. नाही दादा, आता ते स्क्रीन वगैरे पाणी टाकी भरून जोपर्यंत पंपिंग होत नाही
आईला दादा लय भारी.
हा.
त्या पंपिंग वरती दोन टाक्या डिपेंड आहे.
युवराज भाऊ, युवराज भाऊ, युवराज भाऊ, भाऊ आओ.
ही पंचाळीस
ताई ताई.
कुणाला दीड महिना लागणार?
हा.
नाही, असं नाही, एल एन टी ला पण सांगितलं पाहिजे. इतका नागरिकांचा गहन प्रश्न आहे हा.
आता एल एन टीची मुदत कधी संपली दादा कामाची? कितीतरी वेळा एक्सटेन्शन झालं याला, पंपिंगला रोज मुदत कधी संपली विचारा.
बरोबर, आता बऱ्याच काही गोष्टी सुरू झाल्या.
आणि होतंय काय, एक इश्यू आहे दादा, खरं तर इलेक्ट्रिकच्या बाबतीतला विषय, आपलं पालिकेचं मत काय येतं, ही जागा एम एस सी बीला जर आपण सबस्टेशन इथं करत होतो, सबस्टेशनच्या ह्याला पालिकेने जागा द्यायला नकार दिला, तर म्हटलं की पाच वर्षानंतर ती जागा एम एस सी बीच्या मालकीची होईल, त्याच्यामुळे जागा देत नाही.
उधर सरको ना, ये बीच में आ रहा है.
आणि आज आपण पालिका आणि आज सप्लाय ह्याला घेतलाय पुणे धामवरनं, येवलेवाडीवरनं आणि मार्केट यार्डवरनं ह्या सबस्टेशनला इलेक्ट्रिकचा सप्लाय घेतला.
कोण देत नाही?
म्हणजे फक्त नाही नाही साहेब, खरं सांग, आज फक्त विषय काय, आपण हे एम एस सी बी मालक होती म्हणून जर आपण जर जागा जर देणार नसेल त्यांना, शेवटी एम एस सी बी सुद्धा काय महावितरण सुद्धा आपलाच भाग आहे ना.
इथं काकडे आहेत काय? नाही नाही, चीफ इंजिनियर
सबस्टेशनला जागा दिली आपण.
नाही
फक्त हा एक्सप्रेस फीडर हा
आज
ये पुढे पुढे बाबा.
येवलेवाडीहून आहे.
नाही रे, मग लाव ना.
अडचण काही नाही हे पंपिंग स्टेशन फक्त या दोन टाक्यासाठी नाहीये.
सी आहे सर.
नाही, तुमचे सी येत एसी. माझं म्हणणं, महावितरणला तुम्ही जागा दिली तर इथल्या लोकांना इथं क- कमी दाबानी पण लाईट आहे.
हो हो मिळतच.
अं, काल मला लोक सांगत होते.
खूप खूप प्रॉब्लेम आहे साहेब, हे बिलकुल लोड नाही येत शिल्लक.
आपल्या लाईटचा.
मीटर घ्यायचे म्हणलं तर आता मिळत नाही.
पण अशी मागणी आली का तुमच्याकडे जागा?
मागणी आली, जागा पण आपण दिली आहे, फक्त त्यांना डेडिकेटेड याच्यासाठीच यूज करा. बाकी जनरल पर्पज साठी आपण काहीतरी अम्युनिटीज अम्युनिटीज हे अम्युनिटी स्पेस वगैरे आपण बघू इकडे.
नाही नाही नाही, असं काय, मग पुण्याने कुठे जायचं? नाही हो, तुम्ही नका हे असं करू. आपण द्या ना जागा, अन नागरिकांना पण सप्लाय नियमित दाबाने मिळेल आणि आपलं पिण्याचं पण
दोन्ही काम होते. हे पण होईल.
तुम्ही तुम्ही सांगायला पाहिजे ना असं निर्णय जर
हा, कुठे तुम्ही?
अहो, असे तुम्ही राहू आरोप
आला तर.
त्यांची मागणीच आहे सबस्टेशनसाठी जागा.
आडोमोठेपणाची काय भूमिका घेताय?
सर सर आम्ही आम्ही देतो.
काम पाण्यासाठी त्यांना चार पाच एकर
दादा, टाकी जानेवारीत झाली
मग
जागा.
तयार, दोन्ही टाक्या. आता फक्त ह्याच्यामुळे सबस्टेशन आहे, सप्लायमुळे दोन टाक्या चालू होत नाहीये पाण्याची.
नाही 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 तुम्ही या इथं. हे पंपिंग स्टेशन सर फक्त या दोन टाक्यासाठी नाही.
कात्रज चौकाच्या स्पॉटला आहेत ते. काय?
काय आदेशित अभियंता
अरे काकडे कुठे इथं?
लावता येत मी लावला.
पारेषणच्या कडे. हॅलो हॅलो, हा कात्रजच्या ठिकाणी मी आणि कमिशनर पीएमसी उभे आहोत.
ए भाई मेरे फोन में मत.
मी इथं पुणे महानगरपालिकेचं एक अ, जलकुंभ आहे, तिथं सप्लायचा काहीतरी प्रॉब्लेम आहे ते पंपिंग स्टेशनला.
चौकात थांबलो.
आणि काल मी धनकवडी, कात्रज वगैरे भागात फिरत होतो, तर इथल्या अनेक सोसायटी धारकांनी आणि नागरिकांनी मला निवेदन दिलं की दादा, आमच्याकडे नियमित दाबांनी लाईट मिळत नाही, तर इथं जागा पण आहे आपली कॉर्पोरेशनची, इथं तुम्हाला सबस्टेशन पण उभं करायचंय.
या ना, या लवकर.
जरा नवीन जी पद्धत आहे, मी परवा संजीव कुमारला पण सांगितलं की पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या, नवी मुंबईसारख्या जिथं जागेला खूप महत्व आलंय तिथं अ, असं कॉम्पॅक्ट जी नवी पद्धत आलेली आहे ते करून अ, तुम्ही अ, हे करा ना, उभं करा ना सबस्टेशन.
पाण्यासाठी
नाही नाही, पण मला पा- लगेच पाहिजे. ह्याच्यामध्ये मी तिथं सीएमडी ला सांगेल, अ, श- आपल्या पारेषणच्याकडेच येईल ना सबस्टेशन? लोकेश चंद्रा, इथं किती तेहतीस बायचं कितीच लागेल इथं सबस्टेशन?
टोटल माहित नाही आमच्या इथं
इथं तेहतीस बायचं टाकायचं म्हटलं तर काय होईल?
बावीस बावीस
हॅलो,
हॅलो.
मी तुम्हाला विचारतो. हा, मग तेहतीस बाय अकरा टाकला तर माझा इथल्या पाण्याचाही प्रश्न सुटेल आणि माझ्या इथल्या नागरिकांचाही प्रश्न सुटेल.
हो, आडवे
ते त्याला तातडीनं, त्याला किती जागा लागेल? अतिशय कॉम्पॅक्ट करायची.
कोण आलं?
हा
राऊत साहेब का?
काय?
राऊत साहेब एसी.
पडल ते.
सहाशे स्क्वेअर मीटर होते,
आहे म्हणजे
सहा
सहाशे स्क्वेअर,
सहा गुंठे, सहा गुंठे तेवढी ठेवली होती
हजार सहा हजार
सहा गुंठे, सहा गुंठे देतो.
आपण ऑलरेडी.
हा, कमिशनर म्हणतात मी देतो सहा गुंठे जागा.
ती दिलेलीच आहे ना सहा गुंठे. हा, इथे आहे की जागा ह्याच्यामध्ये पडळकर, अधीक्षक अभियंता,
ठीक आहे, ते तातडीनं तो महावितरण.
अधीक्षक अभियंता
मग तुम्ही हे कोण बोल?
नाही, ते चीफ इंजिनियर, हे अधीक्षक
अच्छा, सॉरी, काकडे तुम्ही बोलता.
हा.
तुमचा एक मिनिट, मी स्पीकरवर घेतो. म्हणजे मी आमचे कमिशनर आणि तुमचे एसी पण आहे तिथं.
पडळकर पडळकर
पड पड हा पडळकर सांगा ना.
चालले
हा सर, या ठिकाणी
परत लेन्स पुढे आणतो.
चालेल सर, करतो. हो सर, आणि
तेहतीस बाय अकरा,
ठीक आहे, बावीस बावीस बाय अकरा सर.
तेहतीस बाय अकरा.
ते ते
इथं तेहतीस लेवल नाही सर, इथं या ठिकाणी बावीस आहे.
मग काकडे, तेहतीस बाय अकराच्या ऐवजी बावीस बाय अकरा केलं तर मला परत इथल्या नागरिकांचा लाईट.
नाही, ते अडचण येणार नाही सर.
अच्छा, मग सहा गुंठे लागेल का बावीस बाय अकराला?
सहा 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 गुंठे सर, सहा गुंठे तेवढीच लागते सर.
तेहतीसलाही आणि एकशे बत्तीसला?
एकशे बत्तीसला दोन एकर कमीत कमी जे एस करताना
ठीक आहे. आता कमिशनर म्हणतात मी सहा गुंठे जागा एक आठवड्याच्या आत देतो.
सहा गुंठे सर आम्ही इथे.
आता तुमच्या एसीनी आणि तुम्ही मला ताबडतोब प्रस्ताव पाठवायचा, मी वरनं संजीव कुमारकडनं मंजूर करून घेईल.
प्रस्तावित करतो sir. Yes sir, yes sir, yes sir, thank you.
Okay, thank you.
एवढा सत्तावीस कोटीचा टोटल.